पहिली रेसीपी कोणती होती आठवतंय का?
हो, पहिली रेसीपी होती डाळिंबाचा ज्यूस. खूप हसत-खेळत अगदी एका मिनिटात ठरलं आणि आम्ही रेसिपीला सुरुवात केली असं झालेलं आहे. कारण माझी बहीण खूप मागे लागली होती, की "तू एवढा छान स्वयंपाक करतेस, इतक्या प्रदेशांमध्ये तू फिरलेली आहेस, तिथलं सगळं तू शिकून घेतलंयस. शिवाय माझा केटरिंगचा बिझनेस पण काहीतरी करायचं, ॲक्टिव्ह राहायचं म्हणून मी केटरिंग चालू केलं होतं. सो इतकं सगळं करतेयस तर YouTubeसाठी ट्राय करून करायला काय हरकत आहे तुला?" ती म्हणली, "चल, तुला ॲट लीस्ट कुठलीच इन्व्हेस्टमेंट करायची नाहीये, बरोबर? मग करायला काय हरकत आहे?" मी म्हणलं, "ठीक आहे, मी एका महिन्याचा वेळ देणार." आणि मग अ, ती म्हणे, "काय करूयात?" मी म्हणलं, "डाळिंब पडलेली आहेत, त्याचा ज्यूस करू." कारण मी खरंच अजिबातच इंटरेस्टेड नव्हते याच्यामध्ये. ती रेसीपी आमची शूट झाली आणि ती करताना पण बरेच मजा आली. तिने ती म्हणाली, की "हां, आता हे असं कर, तसं कर." आणि मला ते खूप असं फनी वाटत होतं, की हे काय असं. पण जेव्हा मला तिने ते शूट केलं, कसं शूट करायचं, अँगल्स कसे घ्यायचे, हे अगदी एक दोन तासात सांगितलं. आणि मग त्यानंतर सेम डेला तिने मला शिकवलं, की संध्याकाळच्या वेळी, की एडिटिंग कसं करतात फोनवरच. आणि मग ते शिकवलं आणि आता म्हणाली, "मी तुला सगळं शिकवलंय, आता उद्यापासून तुझं तू कर." पण त्याला व्हॉईस ओव्हर करायचा होता. सो ती मजाच वेगळी होती.